एवढ्या उंचीचा धक्का बसला, नशीब मी कसा वाचलो कोण जाणे.
क्षमा करा.
काय पाहतोय?
अहो,
अंग थरकाप कंप पावताय भीतीनं. काय प्रकार?
याला सुद्धा कारण आहे.
काय पाहिलास?
ही महाबलाढ्य काया पाहिली, अगदी क्षणार्धात गिळंकृत करायची काया पाहिली.
अकराळ विक्राळ देह पाहिलास. एक जबडा भूमीला, एक आकाशाला. त्या राक्षसीला पाहिलीस, ती पहाली.
मला वाचवा.
आता हिंमत नाही तिची येण्याची. आधी ऐकून घे पुढचं. आलीस का?
हो, पण एवढी भयानक ती.
कोण तू? चारी बाजूला निर्भीड असा रंग, या निर्शस्त्र तू एकटी. नाव काय तुझं?
सांगते, तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की. माझं नाव काय सांगू तुम्हाला?
काय सांगू, हे नाव आहे?
नाही, तसं नाही.
मग मग
या विश्व पटांगणात फिरता फिरता या विश्वातील जनमानसानं मला तऱ्हेतऱ्हेची नावं दिली आणि म्हणूनच तर त्यापैकी कुणी मला सुंदरी म्हणतात, कुणी मला रूपसुंदरी म्हणतात, कुणी मला मोहिनी म्हणतात, तर कुणी मला विश्वमोहिनी सुद्धा म्हणतात.
अनेक नावं कुणी दिली?
या जनमानसानं.
या पटावर विश्वाच्या फिरताना अनेकांनी तुला नावं दिली.
हो
मला तर आता भीती वाटू लागली.
का?
मला तर भीती वाटू लागली. अनेकांनी नावं दिलीस. या सौंदर्याला पाहून तुमचं अपहरण तर आता कोणी करणार नाही, पण आता माझ्या डोक्यात आता तुझ्या सौंदर्याला पाहून वाढू लागला की अशा सौंदर्याचा आता अपहरण होणं शिल्लक राहील नाही ना.
काय सांगता? नाही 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 नाही, आपणासारखं
पण अनेकांनी नावं दिली, हे कसं काय म्हणालीस ते आधी मला कळू दे.
याला कारण आहे.
काय म्हणून?
मी या विश्व पटांगणात एकलकोंडी म्हणून स्त्री वावरत असताना प्रत्येक जनमानसानं माझ्या सौंदर्याला बोलवून, माझ्या स्वभावाला बोलवून ज्या ज्या मनाला जे जे वाटेल ते मला नाव दिलं आणि म्हणूनच तर मी माझी ओळख काय सांगू तुम्हाला?
फक्त नावच दिलं की धन दौलत वगैरे काही दिलं?
निश्चितच दिली.
म्हणजे तुला आधार पुष्कळ आहे.
आधार, माझ्या कलेचा मला आधार आहे.
हो, कलेचा?
हो, त्या परमेश्वरानं मला दिलेली कला, नृत्य गायन कला.
कुठली कला? हा,
या विश्वाच्या पाठीवर पोटाची खळगी भरण्यासाठी काही ना काहीतरी कुणीतरी कर्तव्य करावं लागतं. त्या परमेश्वराने या कलेचं देणं मला दिलं आणि या कलेच्या आधारानं मी माझं पोट भरण्याचं कर्तव्य करते.
म्हणजे तुझ्यातील कलावंत रसिक ओळखतायत, बाकीच्याही कलावंतातील कलावंत रसिकांनी ओळखला म्हणजे झालं.
काय होईल, नपेक्षा जास्त तुझ्याकडेच राहील आणि खरे कलावंत मागं पडतील. कारण अनेक पृथ्वी तलावर अनेक रत्न आहेत, बहुरत्न आणि वसुंधरा. रत्न पुष्कळ आहेत पण रत्न पारखी असायला हवी.
निश्चितच.
मुद्द्यावर येतो, जाऊ दे.
हा, आणि म्हणूनच
काय तुझं सौंदर्य फार छान आहे, पण ज्या अर्थी तू म्हणालीस बरेच जण तुला भेटतात, आधार देतात, तेव्हा नक्की तुला आणखी आधाराची गरज नाही. माझा मार्ग मोकळा कर, मला भेटू दे.
नाही, थांबा ना.
काय झालं?
निश्चितच मला आधाराची गरज आहे, कारण प्रत्येक जण शब्दांना आधार देतात.
कुठल्या आधाराची?
अंतापर्यंत मिळेल असा आधार मला हवाय, जो आता आधार आतापर्यंत मला कोणीच देऊ शकलं नाही.
म्हणजे सोबती हवा.
आणि म्हणूनच तर माझ्या स्त्री जन्माचं सार्थक करण्यासाठी
ठीक आहे. आणि स्त्री धर्माच्या सार्थकी होण्यासाठी तुला आधार हवा, लग्न करायचा विचार आहे.
लग्न करायचं.
पाहूया कुणीतरी सुंदर तुझ्या उंचीला साधेल शोभेल असा पाहूया, कारण अडचण आता सध्या तीच आहे तुझ्या उंचीची, त्यामुळं कठीण होत आहे. बरेच जण माझ्यासारखे तुझ्यासोबत विचार करतील, केलाही असता, पण उंचीमुळे घोटाळा होईल. असू दे. तेव्हा तरुणांना एका तरुणाकडे आकर्षित होणं फार योग्य आहे, पण तुझ्यासाठी कुणीतरी मी आधारासाठी शोधेन.
हो, काय आधारासाठी तुम्ही शोधाल, पण मला सांगा का
हो शोधेन, शोधेन, हो शोधेन. का शब्द दिला? माझी ओळखी तुला नाही. गोपाळ कृष्ण म्हणतात, वसुदेव देवकी नंदन तोच मी.
या अखिल विश्वाचं परब्रह्म,
अरे वा, परत माहिती हो.
ज्याच्या चरणाखाली प्रत्येक जीव नतमस्तक होतो, आणि म्हणूनच तर माझं परम भाग्य आहे, आणि म्हणूनच तर या परब्रह्माची मी सुद्धा.
हा, तेव्हा या परब्रह्माला जबाबदारी वाढलेली आहे तुझ्यासाठी सुंदर तरुण पाहण्याची.
हा
तेव्हा मला ते
नाही, थांबा, मला सांगा, इतरत्र पुरुष कुणीतरी शोधण्यापेक्षा आणि यात वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्हीच का माझा विचार करत नाही?
काय उंचीचा घोटाळा आहे ना.
असू दे ना,
परब्रह्म ज्यानं विश्वात विश्वरूप दर्शनाचं सुद्धा कार्य केलं, पण इथं घोटाळा आहे.
आपण उपादांचे.
एक लक्षात ठेव, तुला कदाचित माहित नसेल, माझे 1 नव्हे, 2 नव्हे, 3 नव्हे, 16,108 लग्न झालेले आहेत.
हा,
16,108 माझ्या बायका आहेत, पत्नी आहेत.
मग तुमच्या जर 16,108 नायिका असतील तर त्यात माझी सुद्धा भर करून 16,109वी नायिका म्हणून मला स्थान द्या.
हा काय 16,108 आहेत, 16,109 करू.
हो,
तुला काय वाटलं भरती सुरू आहे आमच्या?
आतापर्यंत या नायिकेला कुणी जागा दिला?
एक लक्षात ठेव, जे ठाम राहणार ते राहणार, बाकीचे जाणार.
मी सुद्धा.
तेव्हा 16,108 मी 9 करू शकत नाही. तर बाजूला मार्ग मार्ग सोड, मला जाऊ दे, मला
आपण कसं सांगाल? सोन्याची संधी राया सोडू नका, सोन्याची संधी राया सोडू नका.
भंगार आहे,
राया सोडू नका, माझ्या प्रीतीचा धागा सोडू नका.
कृष्ण भंडार आहे.
माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा सोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका. हळूहळू जरासा झाला विळखा. हळूहळू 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 जरासा झाला विळखा. सोन्याची संधी राया सोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका. राया सोडू नका. माझ्या प्रीतीचा धागा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, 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 प्रीतीचा,
माझ्यावर तुझं अपहरण होणार नाही, फक्त भीती आहे. 2-4 वर्षात अपहरण होईल तुझं.
माझ्या प्रीतीचा धागा सोडू नका. माझ्या प्रीतीचा धागा सोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका. संधी राया. आता माझा स्वीकार करा.
साधारण साधारण
साधारण साधारण आता संपूर्णपणे स्वीकार करायला मी लावेल. आणि म्हणून असतं, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका. माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा तोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका. संधी राया हळूहळू जरासा, हळूहळू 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 जरासा झाला विळखा. संधी राया, संधी राया.
काय प्रकार का म्हणून माझे हट्ट बरबाद करतेस? कोण आहेस तू? सोड म्हणतोय.
मी कोण, मी कोण हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर क्षणाचाही विलंब न करता निघावे तुमच्या प्रश्न.
हळूहळू जरासा झाला गिळका. संधीराया सोडू नका, संधीराया सोडू नका, संधीराया माझ्या प्रीतीचा धागा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, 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 प्रीतीचा,
ए शौरी,
माझ्या प्रीतीचा धागा,
ए शौरी, काय हे असं काही केलं तरी तुझं फुकट जाणार.
माझ्या प्रीती.
फक्त त्या रूपात असतील तर कुणीतरी भाळेल, बाकी काही विचार करू नको. तसं काही हाती लागणार नाही.
हे बघ, माझ्या हाती त्या रूपात जरी नाही लागलं आणि या रूपात जरी लागलं नाही तर मी कर्तव्य माझं सोडणार नाही.
या स्वरूपात म्हणून लागलीस. शाबास, बंधन केलास.
कारण तुला मी बंधन करण्याचं कर्तव्य केलंय, ते कर्तव्य अपेक्षेने नाही, एकाच गोष्टीसाठी, माझ्या नवऱ्याचा आणि पुत्राचा जोपर्यंत बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
ठीक. वा, नवऱ्याचा, पुत्राचा जाऊया. कोण?